व्यासपीठावरचे सर्व मान्यवर, लोखंडे परिवार आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित बंधू आणि भगिनींनो, मी तसा ऑड मॅन आहे. इथे प्रत्येकाचा नर्मदा मातेशी कुठला ना कुठला संबंध आहे. मला अजून parikrama करायची आहे, मला अजून नर्मदा मातेचं दर्शन देखील घ्यायचं आहे. पण मला असं वाटतं की आजची ही प्रेरणा आणि आजचा हा सगळा अनुभव ऐकल्यानंतर मला तशा प्रकारची संधी लवकरच मिळू शकेल. आपली जी भारतीय सनातन परंपरा आहे ना, त्या परंपरेमध्ये नद्यांचं महत्त्व प्रचंड मोठं आहे. किंबहुना लोखंडे साहेब पण बोलले की नद्यांच्याच काठावरती जगातल्या सगळ्या संस्कृती आणि सगळ्या प्रकारचा विकास झालेला, समृद्धी झालेली आपल्याला बघायला मिळते. त्यातली एक नर्मदा आहे. आपण ज्या जल अर्पण करून जे जे काही म्हणून सत्कर्म करतो, घरामध्ये करत असू, पारमार्थिक कार्यक्रमात करत असू, त्या ठिकाणी जल अर्पण करताना त्या जलार्पणाच्या वेळेला देखील या सगळ्या सप्त नद्यांना आपण विनंती करतो की या पाण्यामध्ये तुम्ही या, इथे प्रवेश करा आणि मग त्याच्या माध्यमातून आम्ही ते जलार्पण करू. म्हणजे नर्मदेचा अभिषेक होईल, गंगेचा अभिषेक होईल, यमुनेचा अभिषेक होईल. अशा प्रकारचा विचार आपल्या सगळ्या सनातन संस्कृतीमध्ये आपल्याला आता बघायला मिळतो आहे. पारमार्थिक साधनेचा आपण बघितलं आणि हे जे काही परिक्रमेमध्ये जाऊन आलेले लोक आहेत त्यांचे अनुभव, मागे येतोय ना आवाज आता? हा, त्यांचे अनुभव पण आपण ऐकले. एक साक्षात्कार आहे. नर्मदेची जी काही parikrama या लोकांनी केली, आपल्याकडे त्यालाही महत्व आहे, तीर्थयात्रेला महत्व आहे. तीर्थयात्रा केल्या पाहिजेत. तीर्थयात्रामध्येच एक parikrama देखील आहे, त्याला दुसऱ्या भाषेमध्ये आपण प्रदक्षिणा असं देखील म्हणतो. मंदिर असेल तर त्याला एक छोटी प्रदक्षिणा आपण घालतो. पंढरपूर सारख्या गावात गेलो तर संतपेठेमधल्या सगळ्या संतांच्या त्या मठांना प्रदक्षिणा घालतो आणि आपण म्हणतो की आमची काय पंढरीची नगर प्रदक्षिणा पूर्ण झालेली आहे. तशाच प्रकारची एक मोठी प्रदक्षिणा म्हणजे ही नर्मदेची parikrama आहे, अत्यंत चांगल्या प्रकारची आहे. परंतु हा केवळ प्रवास नाहीये. हा प्रवास असता तर त्याचं एवढं वर्णन पण झालं नसतं आणि एवढ्या पद्धतीने आपण त्याच्याबद्दल बोललो पण नसतो. तीर्थयात्रेमध्ये सगळ्यात महत्वाचं काय असेल तर आमच्यामधल्या आमूलाग्र बदलाची ती एक संधी असते. आम्ही कशा पद्धतीने तीर्थयात्रेकडे बघतो आहोत, तिथे स्वावलंबन आहे. आता स्वयंपाकाचा पण विषय आला, आपला आपल्याला करायचा आहे. तिथे स्वावलंबन आहे, जे की आयुष्यामध्ये बऱ्याच लोकांना बऱ्याच लोकांना असं असू शकतं की स्वावलंबनाने जगणं त्यांच्या आवाक्यात नसतं, परंतु तीर्थयात्रेमध्ये ती आम्हाला संधी असते की आम्ही स्वावलंबनाच्या आधाराने कसे जगू शकतो. तीर्थयात्रा आम्हाला संयम शिकवते. आम्ही एकटे असतो, आमच्यावरती काही जे काही अडचणी येतात, आमचा राग येतो, अनावर होतो, त्या प्रत्येक वेळेला लक्षात येतं की मी एकटा आहे आणि माझी यात्रा करणं महत्वाचा हेतू आहे. संयम ठेवणे अशा प्रकारचा एक भाग त्या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणावरती बघायला मिळतो. त्याग तर तीर्थयात्रेमध्ये आपोआप करायला मिळतो. जे काही पंधरा वीस किलो वजन आधी घेतलेलं आहे ते हळूहळू वाटायला लागतं, यातल्या निरर्थक गोष्टी काढून टाकल्या पाहिजे. मग एक गोष्ट कमी होते, दुसरी तिसरी कमी होते आणि कदाचित मला वाटतं आता मलाही अनुभव येईल केल्यानंतर, पण शेवटपर्यंत निम्म्याच्या खाली वजन त्या बॅगमध्ये कदाचित राहत असेल. मला वाटतं ती जी त्यागाची जी पद्धत आहे यात्रेमध्ये वजन व्हायला लागले म्हणून, ती संसारामध्ये आली ना तर सगळे प्रश्न मिटून जातील.
कारण बऱ्याचशा निरर्थक गोष्टी आम्ही सांभाळत बसतो. आम्ही संसार म्हणून ज्या काही गोष्टी सांभाळतो त्यातल्या निरर्थक गोष्टी काढण्याचं जे काही तत्व आम्हाला त्या यात्रेत मिळालंय ते आम्ही त्या ठिकाणी आचरणाला आणलं पाहिजे. या तीर्थयात्रेचं, प्रदक्षिणेचं किंवा परिक्रमेचं आणखी एक वैशिष्ट्य मला वाटतं की आमच्याकडे निवृत्ती नोकरीमधून असते, संसारामधून अजिबात नसते. आणि असं वाटत असतं की हे सगळं जे काही चालू आहे, माझं घर, माझा परिवार काही संस्थांशी संबंधित असेल तर त्या संस्था, काही गावांशी संबंधित असेल तर ते गावं, हे सगळं माझ्यामुळे चाललेलं आहे, अशा प्रकारचा एक असा एक विचार आमच्या मनामध्ये असतो. आणि मग सोडणे ज्याला आपण म्हणतो, पास सोडणे म्हणतो, ते काही आमच्याच्यानी कधी होत नाही. मला वाटतं परिक्रमेमध्ये गेल्यानंतर ते जे काही एकशे पन्नास एकशे साठ दिवसांची parikrama आहे, मला असं वाटतं की आपल्याला जाणीव होऊ शकते की मी नसलो तरी तिथे चांगलं चालू आहे, जिथून आलोय तिथे, किंबहुना खरंच बघायला गेलं तर जास्त चांगलं चालू आहे, आपल्या माघारी तिथे जास्त चांगलं चालू आहे. दुसरा एक फायदा होतो, जे लोक परिक्रमेला जात नाहीत, घरामधले परिक्रमेला जात नाहीत, आई वडील जातात, मोठे भाऊ जातात, अन्य कोणी कोणी जातात आणि तेच घरातला कारभार बघणारे असतात. परिक्रमेला पाच सहा महिन्यांसाठी जाणार म्हणल्यानंतर आता मला व्यवहार बघावा लागेल अशा प्रकारच्या भावनेतनं व्यवहारापासून दूर असणारी आणि ज्यांनी व्यवहार बघितला पाहिजे अशी तरुण पिढी त्याच्याकडे जाते आणि मग व्यवहार सांभाळण्याची एक नवी व्यवस्था आपल्याला समाजामध्ये निर्माण करणं त्या ठिकाणी शक्य होतं. मला एकच थोडा प्रश्न आहे माझ्या मनामध्ये की parikrama आणि तीर्थयात्रा आमच्याकडे पण सांगितलं, मी वारकरी संप्रदायाचा आहे, की तीर्थयात्रा जाय चुको नको असं मला तुकाराम महाराजांनी सांगितलं. पण दुसऱ्या एका अभंगामध्ये सांगितलं की काय म्हणतात, सकळ तीर्थाची ये धुरे जी एका माता पितरे, हे पण आम्हाला सांगितलं. मला असं वाटतं की तीर्थयात्रेनंतर आमच्या वृत्तीमधलं परिवर्तन कसं आहे. आम्हाला कथा सांगायला खूप आहे, आम्हाला अनुभूती सांगायला खूप आहे, अनुभव सांगायला खूप आहेत, त्याच्यामध्ये आम्ही घेतलेला आनंद सांगायला देखील खूप आहे. मला वाटतं त्याच्या जोडीला आमच्यामधल्या झालेल्या परिवर्तनाची पण एक कथा आम्हाला उभी करता आली पाहिजे. कारण तीर्थयात्रा करतोच कशासाठी आम्ही, आमच्या आयुष्याचं खरं गमक आम्हाला कळावं हा त्याच्यामधला भाग आहे. तीर्थयात्रेतून ते कळालं पाहिजे. जे काही कामक्रोध, लोभ, मोह, मत्सर हे षडविकार आहेत त्याच्यापासूनच्या निवृत्तीसाठी तीर्थयात्रा आहे. आमच्या आयुष्याचं कल्याण करून घेण्याचा खरा मार्ग गवसण्यासाठी तीर्थयात्रा आहे. मला वाटतं त्या दृष्टीने आमच्या वृत्तीमधलं परिवर्तन आम्हाला तपासून बघितलं पाहिजे. इथे तुमच्याबद्दल मला प्रचंड आदर आहे, मी नतमस्तक आहे तुमच्या सगळ्यांच्या सहभागाबद्दल. पण मला हेही माहिती आहे की तीर्थयात्रा करून आल्यानंतर पहिल्यापेक्षा दुप्पट अहंकार झालेले लोक पण मला माहिती की मी ते केलं, जे कुणाला जमलं नाही ते मी केलं, जे आमच्या दहा पिढ्यात जमलं नाही, अरे ते दहा पिढ्यांची परिस्थिती नव्हती म्हणून जमलं नाही, त्यांनी कष्ट केले म्हणून तुला जमलंय, हा सारासार विचार विसरून आमच्या दहा पिढ्यात कुणी गेलं नव्हतं पण मी ते करून दाखवलेलं आहे. आता त्याला म्हणायचं असतं पुढच्या दहा पिढ्या करणार नाहीत, पण लक्षात येतं आपलेच पोरं त्याच्यामध्ये म्हणून ते वाक्य थोडं थांबवून ठेवतो, नाहीतर त्याला मागच्या पुढच्या दहा पिढ्याबद्दल तेच बोलायचं असतं. तीर्थयात्रेचा माझ्या वृत्तीवरती काय परिणाम होतो हे सगळ्यात मोठं त्याचं फलश्रुती आहे.
मला किती दर्शन झाले, मला किती तिथे अनुभव आले, मला कशा प्रकारे लोकांनी मदत केली, अजून काय काय झालं, मी कशा शरीर यातना सहन केल्या, हे सगळं सगळं आहे त्याच्यामध्ये. मी तुम्हाला थोडं जास्तीचं बोलतोय, पण वैयक्तिक माझी त्याच्याबद्दलची जी भूमिका आहे की एक तीर्थयात्रा केल्यानंतर माझा एक विकार जर गळून पडत असेल, माझ्या एका परिक्रमेनंतर पुन्हा दुसरा विकार, तिसरा विकार, चौथा विकार, आणि मी शेवटी काय आहे ना, तुकोबाच म्हणतायत देवाची होईन म्हणती ते होती तरी का चित्ती न धरावे. आम्हाला सगळ्यांना देव व्हायचंय आणि मग देव व्हायचे जे असंख्य मार्ग आहेत त्याच्यामधला एक parikrama आहे. parikrama माणसाचा देव करते, आपण विश्वास ठेवला पाहिजे. देवत्व प्राप्त आपल्याला होऊ शकतं, तुकोबांनी सांगितलं म्हणजे होतच आहे, दुसरं कोण पाहिजे आम्हाला दाखला द्यायला. मग देवत्व देणारी जी यात्रा आहे त्या यात्रेने आमच्यामध्ये किंचित देवत्व दिलंय का याचाही विचार आपण केला पाहिजे. जे कोणी यात्रा करतात, तुमच्याबद्दल मी बोलत नाहीये, मला तुमच्याबरोबर अजून तासभर राहायचंय, त्यामुळे तुमच्या संबंधी बोलण्याचा मला अधिकार पण नाही. परंतु तीर्थयात्रेहून आल्यानंतर जुन्या कोर्ट कचेरीच्या केसेस काढून ते भावकीचे भांडण जर उभे करायचे असतील तर तीर्थयात्रा मला वाटतं आम्ही ते डोळसपणे या सगळ्या गोष्टीकडे बघितलं पाहिजे. आम्ही काय करतोय, कशासाठी करतोय, आमचा हेतू काय आहे, आम्हाला कुठपर्यंत पोहोचायचं आहे, कशा पद्धतीने करायचं आहे. अन्यथा सांगतो की आम्ही सरळ रेष मारून टाकलेली आहे. आमचं व्यावहारिक जीवन आणि आमचं पारमार्थिक जीवन, पारमार्थिक जीवन उन्नत करणं चालू आहे, पंक्ती देणं चालू आहे, भंडारे करणं चालू आहे, यात्रा भरवणं चालू आहे, यात्रा करणं चालू आहे, भजन कीर्तनात बसणं चालू आहे, आणि तिथलं संपल्यानंतर दुसऱ्या दिवशी कोर्टाच्या दारामध्ये केसेस करणं पण चालू आहे. घरामध्ये आल्यानंतर आपल्यावरती अवलंबून असणाऱ्यांच्या वरती अधिकार गाजवणं पण चालू आहे. आपल्या आश्रित असणाऱ्या लोकांच्या वरती ते कसे आश्रित आहेत याची जाणीव करून देणं पण चालू आहे. मला वाटतं ते काय म्हणतात ना की आमच्या शास्त्रांनी, सनातन धर्मानी, महाराज बसले तिथे, हे वाक्य सांगून टाकलं की आम्ही देव होऊ शकतो. पण ते शास्त्रांना सांगताना ते एक विसरले की देव कोण होऊ शकतो, माणूस होऊ शकतो. त्यामुळे माणूस बनण्याची पण एक प्रक्रिया आहे, ती तपासली पाहिजे. आम्ही माणूस आहोत का, माणूस म्हणजे काय आहे, ती संवेदना आमच्याजवळ आहे का, कशा प्रकारची स्वीकारार्हता आमच्याजवळ आहे का, समत्वाची भावना आमच्याजवळ आहे का, या सगळ्या सगळ्या गोष्टी जर आम्ही बघितल्या तर त्या दृष्टीने लक्षात येईल की माणूस होण्याची प्रक्रिया पूर्ण करायची आणि मग देव व्हायचा आहे. मला वाटतं Narmada parikrama माणूस होण्याची प्रक्रिया तर नक्कीच पूर्ण करते आणि देवत्वाचा प्रवास देखील घडून आणते, त्यामुळे त्याचं महत्व आहे. लोखंडे साहेबांचं पुस्तक अप्रतिम आहे, चारशे सोळा पानं आहेत, एकशे अठ्ठावन्न दिवसांचा प्रवास आहे, अत्यंत छोटी छोटी वाक्य आहेत, अत्यंत चांगले शब्द. काय माता माता रामजी आवडलेला शब्द आहे, आसन आवडलेला शब्द आहे, बालभोग आवडलेला आहे, काय अप्रतिम शब्द आहेत. नवीन नवीन शब्द त्या ग्रंथामध्ये तुम्हाला बघायला मिळतील. माझी अपेक्षा आहे की आपण सगळ्यांनी तो ग्रंथ जरूर घेऊन जावा.
तुमच्याच्यानी वाचणं होईल, कारण तुम्ही बघितलंय म्हणून कदाचित वाटेल नाही, आपण केलेलं आहे. ते प्रवास वर्णन नाहीये, ते अनुभूतीच आहे, चक्क अनुभूती आहे. ती डायरी पण नाहीये. वाटेल की एक एक दिवस एक एक पान सांगितलंय, नाही, ते अनुभूती आहे. त्या अनुभूतीमध्ये तुम्ही गुंतल्यानंतर मलाही असं झालं, दोन चार पान वाचत असताना, म्हणजे दोन चार पानांवरती असं झालं की आता उद्या कुठे जायचंय. मी तर काही जातच नव्हतो परिक्रमेला, लोखंडे साहेबांच्या परिक्रमेचं वर्णन चालू आहे, पण मलाही वाटलं की रात्री मुक्काम केला, आता उद्या नेमकं आपल्या समोर काय येणार. म्हणजे तशा प्रकारचा परकाया प्रवेश करून सांगण्याची क्षमता देखील त्यांच्या त्या कथनामध्ये आहे. अर्थात ते नर्मदा मैयाचं पण कौतुक आहे. मला वाटतं एक अप्रतिम पुस्तक आपल्या समोर आलंय, ग्रंथ आपल्या समोर आलाय, आपण अवश्य घ्यावा, आपल्या पुढच्या पिढ्यांना, मुलांना तो तिथपर्यंत पोहोचवावा. आणि आपल्या सगळ्यांना मी विनंती पूर्वक सांगेल की जो मी पण प्रयत्न करतो आहे की या सगळ्या पारमार्थिक प्रक्रियेमध्ये परमार्थ आणि प्रपंच दोघांना एकाच गाडीमध्ये बसवण्याचं कसं आम्हाला आलं पाहिजे आणि दोघांच्याकडे बघण्याचा एक समत्वाचा दृष्टिकोन ठेवून दोन्ही पातळ्यांवरती यश आम्हाला मिळवता आलं पाहिजे. तशा प्रकारची बुद्धी आपल्याला सगळ्याला narmadamaiya देव आणि आपल्या सगळ्यांना तशा प्रकारचं भाग्य लाभो अशी प्रार्थना करतो. आपण सगळे नर्मदा मैयाचे कृपा पात्र आहात. आपल्या सगळ्यांच्या समोर मी शतशः प्रणाम करतो आणि माझं बोलणं थांबवतो.